कवठे महांकाळ तालुक्यात नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कवठे महांकाळ तालुक्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गहू, ऊस, ज्वारी, हरभरा, द्राक्षे, मका पिकाचे नुकसान झाले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नुकसान झालेल्या पिकांचे त्वरित पंचनामे करावे असे सांगितले आहे. तरी अद्याप पंचनामे करण्यात आलेले नाहीत. तरी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्वरित पंचनामे करावे असे शेतकरी वर्गातून मागणी होत आहे व नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाईचे अनुदान मिळावे अशी मागणी होत आहे. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष सागर तानाजी भोसले, भारत नागाने उपस्थित होते. यावेळी आवाज न्यूज 24, सॉरी, रिटेक. यावेळी आवाज न्यूज 24 तासचे उपसंपादक विज्ञान लोंढे यांनी कवठे महांकाळ तालुक्याचे तलाठी प्रकाश भोसले साहेब यांना फोन करून कल्पना दिली आहे. तरी त्यांनी तात्काळ कृषी अधिकारी यांना सांगून पंचनामे करून घेऊ असे सांगितले आहे. आवाज न्यूज 24 ताससाठी उपसंपादक विज्ञान लोंढे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.